नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र आजचं हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना सांगायची आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की फेब्रुवारी महिन्यापासून आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनद्वारे मार्केटचं विश्लेषण करायला सुरुवात केलेली आहे आणि ह्यामध्ये जेवढे जेवढं म्हणून काही विश्लेषण ह्या दोन महिन्यामध्ये केलं ते सगळं विश्लेषण शंभर टक्के आपलं आत्तापर्यंत बरोबर आलेलं आहे. अर्थात माझा अजिबात असा दावा नाही की शंभर टक्के विश्लेषण बरोबरच इथून पुढे सुद्धा येईल, पण मी जे बॅकटेस्ट केलेलं आहे, जो अभ्यास केलाय आणि जे बॅकटेस्ट केलंय त्यानुसार साधारण नव्वद टक्क्याच्या आसपास आपल्याला ह्या विश्लेषणाचं आत्तापर्यंत ॲक्युरसी लक्षात आलेली आहे. या दोन महिन्यामध्ये आपल्याला शंभर टक्के ॲक्युरसी मिळालेली आहे. मात्र ज्या पद्धतीनं आपण सर्वजण प्रतिसाद देत आहे तर त्याच्यामध्ये थोडासा आणखीन बदल होण्याची, त्याच्यामध्ये थोडीशी वाढ होण्याची गरज आहे. जर इथून पुढे आपल्याला हे विश्लेषण अशाच पद्धतीनं पाहिजे असेल तर आपण काय करायला पाहिजे, आपला सुद्धा थोडासा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला फक्त सोपं काम करायचं आहे, प्रत्येक व्हिडिओला लाईक करायचं आहे. कारण मी इतकं मनापासून अभ्यास करून त्याच्यासाठी वेळ खर्च करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. आपल्याला फक्त एक लाईक बटनला क्लिक करायचं आहे. व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या आत्ता सुद्धा या व्हिडिओला आत्ता लाईक करून टाका, लाईक करायला काही पैसे पडत नाहीत. त्यानंतर व्हिडिओ बघून झाल्यानंतर जर समजा तुम्हाला तो व्हिडिओ आवडला, दुसऱ्या दिवशी त्यानुसार मार्केटमध्ये खरोखरच काही मुवमेंट झाली तर तुम्ही त्या व्हिडिओ खाली कमेंट करू शकता, विश्लेषण कसं वाटलं ते तुम्ही लिहू शकता, तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मांडू शकता. तर जर प्रत्येक व्हिडिओला साधारण दीडशे लाईक मिळाल्या आणि प्रत्येक व्हिडिओ खाली कमीत कमी पन्नास कमेंट जर आल्या तरच आपण हे आता इथून पुढे विश्लेषण चालू ठेवणार आहे. अन्यथा फक्त मग पेड कोर्सच्या सदस्यांसाठी किंवा काही भाग हा प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे. आपण आतापर्यंत सर्वांसाठी सर्व गोष्टी ज्या उपलब्ध करून देत होतो मग त्या कदाचित आपल्याला इथून पुढे कंटिन्यू करता येणार नाहीत. मात्र हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. हे कंटिन्यू व्हायला पाहिजे असेल तर सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण जास्त वेळ वाया न घालवता आजच्या विश्लेषणाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढच्या आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज आपण बघू शकता की फ्लॅट ओपनिंग झालं आणि आपल्याला माहितीच आहे की आज लाईव्ह सेशन सुद्धा होतं आणि सर्वांसाठी होतं, तर त्यामुळे त्याला कुठलंही हे नव्हतं, रिस्ट्रिक्शन नव्हतं, कुणीही आपलं लाईव्ह सेशन अटेंड करू शकत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण खालच्या बाजूला हा रिव्हर्सल झोन दिलाय. निळ्या रंगामध्ये जी लेवल दिसते तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, खालच्या बाजूला जर बघितलं तर तेवीस हजार पाचशे एकोणचाळीस आणि त्याच्या खाली बघितलं तर तेवीस हजार चारशे नव्वद अशा तीन लेवल आपण काय केल्या होत्या, रिव्हर्सल म्हणून, रिव्हर्सल झोन म्हणून दिलेल्या होत्या. रिव्हर्सल झोन याचा अर्थ काय, किंमत खालून वर गेली आहे, आता वरून ह्या झोनला टच झालं की पुन्हा खाली येऊ शकते, असं त्याला आपण रिव्हर्सल झोन असं म्हणतो. त्यानंतर दोन दिवसापूर्वी पेड कोर्सचं जे सेशन होतं त्यामध्ये मी तुम्हाला आठवत असेल की ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि हे सांगितलेलं होतं की ह्या लेवलच्या कदाचित, एकच मिनिट, ह्या लेवलच्या कदाचित किंमत वर जाईल पण ह्या लेवलच्या वर जाणं अवघड आहे, बरोबर. आणि तुम्ही बघू शकता मागच्या सलग दोन तीन दिवसामध्ये आपल्याला, दोन दिवसामध्ये म्हणूया आपण, सत्तावीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला ह्या लेवलच्या वर गेलं पण ह्या लेवलच्या वर जाणं शक्य झालं नाही. अगदी तुम्ही इथे बघू शकता सत्तावीस तारखेला शेवटी शेवटी, आज अठ्ठावीस तारखेला सुद्धा त्याच्या वर जायचा प्रयत्न झाला, लगेच शूटिंग स्टार कॅन्डल बनली, किंमत खाली आली, बरोबर. तर म्हणजे आपण जे केलेलं विश्लेषण होतं ते अगदी योग्य ठरतंय. इथे लक्षात घ्या, ही जी वरची रिव्हर्सल झोनची लेवल आहे ह्याच्या खाली आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे. अर्थात हे रिव्हर्सल झोनचाच भाग आहे पण वरनं खाली येत असल्यामुळे ही टार्गेट म्हणून वापरू शकतो. त्याच्या खाली आलं तर हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि हे तिसरं टार्गेट आहे. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूपच जास्त असते आणि आपण बघू शकता आज पहिलं टार्गेट आलेलं आहे, दोनदा आलेलं आहे, बरोबर. आणि तुम्ही जर नियमित हे लाईव्ह सेशन अटेंड करत असाल तर त्याच्यामध्ये मी असं ज्या वेळेला होतं मार्केटमध्ये बघा, वरनं खाली आली किंमत, इथे दोन टार्गेट आली, परत वर गेली, परत खाली येताना तीन चार टार्गेट आली. आता ह्या प्रत्येक वेळेला काय होतं, एकच ट्रेड होल्ड करण्याच्या ऐवजी आपण काय करू शकतो, प्रत्येक वेळेला आपण ठराविक पॉइंटचा ट्रेड घेऊ शकतो. म्हणजे इथे आपल्याला एक चांगला ट्रेड मिळाला, त्यानंतर परत इथे एक चांगला ट्रेड मिळाला, परत इथे एक चांगला ट्रेड मिळाला, म्हणजे दिवसातनं तीन वेळा आपल्याला खूप चांगले ट्रेड मिळाले. आणि ते कधी घ्यायचे होते त्याच्यासाठीच्या लेवल सुद्धा दिलेल्या होत्या की बाबा वरून किंमत ह्या लेवलला क्रॉस व्हायला लागली की आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे, वरून ह्या लेवलला किंमत क्रॉस व्हायला लागली की ट्रेड घ्यायचा आहे, बरोबर. ह्या लेवलला क्रॉस व्हायला लागली ट्रेड घेतला, ह्या लेवलला क्रॉस व्हायला लागली ट्रेड घेतला. इथे काय झालं, टार्गेट आल्यानंतर नॅचरली प्रत्येक वेळेला असं होतं की टार्गेट आलं की बाउन्स येतोय, तर त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेला वरच्या बाजूला जितकं ट्रेड घेता आला तितक्या वेळेला आपल्याला अतिशय चांगलं प्रॉफिट आज दिवसातनं तीन वेळा आपल्याला संधी मिळाली, ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे, बरोबर. तर अशा पद्धतीनं आणि लाईव्ह सेशनमध्ये मी हे सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकता एम पॅटर्ननुसार सुद्धा आपल्याला एक चांगला ट्रेड इथे मिळाला, बरोबर. एम पॅटर्ननुसार एवढा चांगला ट्रेड मिळाला, one is to two, one is to three पर्यंत टार्गेट आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळालं. तर आणि हे सगळं आपल्याला रिव्हर्सल झोनमध्ये होतंय. आणि मी इथे मागच्या दोन दिवसापासून कॉन्फिडंटली सांगतोय की किंमत वर गेली तरी किंमत खाली येणार, किंमत वर गेली खाली येणार, वर गेली खाली येणार, बरोबर. आणि प्रत्येक वेळेला तसं घडत आलेलं आहे, हे आपल्याला लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय झालं. आता ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या आपण रिवाईज करून जर तुमचा चांगला प्रतिसाद असेल तर आपण मंगळवारसाठी, सोमवारी सुट्टी आहे मार्केटला, मंगळवारसाठी जे विश्लेषण करू त्यामध्ये मी तुम्हाला जर तुमचा प्रतिसाद चांगला मिळाला तर मंगळवारसाठीच्या लेवल देईन. आता ह्या लेवलचा आपल्याला फारसा ह्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन करण्याची आवश्यकता आहे. तर आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. आता ज्या वेळेला आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बघतोय तर मी लाईव्ह सेशनमध्ये कायम सांगतोय, आत्ता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये, शॉर्ट टाइम फ्रेममध्ये आपल्याला सेल ऑन राईज आहे निफ्टीमध्ये. म्हणजे जेव्हा जेव्हा किंमत वर जाते आपल्याला सेल करायचंय, किंमत वर गेली सेल करायचंय, किंमत वर गेली सेल करायचं, सेल ऑन राईज असं आपल्याला मार्केट आत्ता शॉर्ट टर्ममध्ये निफ्टीमध्ये दिसतंय. तर थोडंसं आपल्याला लॉंग टर्मचा विचार करायचा झाला, थोडासा स्विंगचा विचार करायचा झाला तर बाय ऑन डिप्सचं मार्केट दिसतंय. याचं कारण असं आहे की मागच्या इथे बघितलं तर सात पाच सहा दिवस जी काही तेजी झाली त्यानंतर रिव्हर्सल येणार होतं, हे मी प्रेडिक्ट केलं होतं, तुम्हाला आधीच सांगितलं होतं. ह्याच दिवशी ओपनिंगला सांगितलं होतं की मी आता माझ्या शॉर्ट म्हणजे सगळे लॉंगच्या पोझिशन, तेजीच्या सगळ्या पोझिशन मी बंद करून टाकल्यात. लाईव्ह मार्क सेशन होतं चालू, पेड कोर्सच्या सदस्यांसाठी होतं, तिथेच सांगितलं होतं की मी आता बंद केल्यात, बरोबर. म्हणजे तेजी पूर्ण आता थांबवली आहे. त्याचाच अर्थ ओळखायचा असतो, सगळ्याच गोष्टी काय डायरेक्टली तोंडानं सांगता येत नाहीत की ह्याचा अर्थ आता काय होणार आहे, रिव्हर्सल होणार आहे. आणि रिव्हर्सल कुठपर्यंत येणार आहे, तर पहिलं टार्गेट हे होतं. तुम्ही बघू शकता तीन दिवस ह्या लेवलच्या आसपासच आपल्याला किंमत हे होताना दिसते. जर ह्या लेवलपर्यंत आली ना तर मग त्यानंतर रिव्हर्सल आलं तर आपल्याला खूप जास्त मजा येईल. ह्याच्यात झालंय असं की खूप चांगली तेजी झाली आहे. आता थोडंसं मार्केटला रिलॅक्स होऊ दिलं तर नवीन बायर ऍड होणार आहेत. इतकं वर गेल्यानंतर ह्या ठिकाणी नवीन बायर ऍड नाही होऊ शकत, कारण एवढी तेजी त्यांनी बघितली आहे, कुणाची हिंमत होणार नाही की इतक्या वर एवढी तेजी झाल्यानंतर आता खरेदी करायची, बरोबर. तर त्याच्यासाठी किंमत थोडीशी रिलॅक्स व्हायला पाहिजे, थोडीशी खाली आली पाहिजे आणि मग ह्या एरियामधनं जेव्हा रिव्हर्सल होईल त्यावेळेला आणखीन खरेदी होऊ शकते. आणि मग हा जो हाय आहे ना, हा हाय सुद्धा आपल्याला भविष्यात जाऊन तोडताना आपण किंमत बघू शकतो. तर आता ह्याच्यामध्ये शक्यता काय काय आहे, शक्यता मी तुम्हाला इथे सांगतो. शक्यता अशी आहे की इथूनच आता रिव्हर्स झालंय, इथनंच रिव्हर्सल होईल.
किंवा काय होईल, ह्या लेवलपासून माझी अपेक्षा काय आहे की निदान ह्या लेवलपर्यंत तरी यावं, कारण ह्या लेवलपर्यंत आल्यानंतर ना जरा रिव्हर्सल जे होतं ते जरा चांगल्या पद्धतीनं होतं. इथनंच झालं ना तर ते थोडंसं आपल्यासाठी म्हणजे, अ, थोडीशी धाकधूक मनात राहणार, कारण खाली एवढं आपल्याला स्पॅन राहणार, बरोबर. मधल्या लेवलला टच होऊन झालं तर ते जास्त आनंददायक आहे. आत्ता तुम्ही बघितलं तर टॉपला आपल्याला काय दिसतंय, एम पॅटर्न बनताना दिसतोय. जर तो खरोखर बनला, हा लो ब्रेक झाला तर मग इथपर्यंत किंमत येऊ शकते, कदाचित ह्या लेवलपर्यंत सुद्धा येईल आणि ह्या लेवलच्या खाली सुद्धा जाऊ शकते. आणि ती जर जायला लागली तर जेव्हा इथनं वर यायला लागेल, ही लेवल क्रॉस करून वर जायला लागेल, आपल्याला तेजीची संधी मिळेल. ह्या लेवलच्या वर टिकल्यानंतर त्याच्यामध्ये पिरॅमिडिंग करायची संधी मिळेल आणि ह्या लेवलच्या वर टिकल्यानंतर आणखीन ऍड करता येऊ शकतं. असं करत करत आणि मग येणारं टार्गेट जे आहे ना ते हा हाय ब्रेक करून ह्याच्या सुद्धा वर येणार. अशा पद्धतीनं आपल्याला, अ, इथून पुढे मार्केटमध्ये निफ्टीमध्ये, अ, मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. हे मी सांगून ठेवलंय, लक्षात ठेवा. पाहिजे तर आत्ता ह्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट ब-, पुढे बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर हे झालं निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण थोडंसं वीकली टाइम फ्रेम मध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेम मध्ये तुमच्या लक्षात येईल की मागच्या आठवड्यात आपल्याला खूपच मोठी तेजी बघायला मिळाली होती. ह्या आठवड्यात काय झालं, जिथे ओपन झालं त्यानंतर सुरुवातीच्या काळात खूप वर गेलं, परत खाली आलं आणि एक डोजी कॅन्डल, ज्याला ड्रॅगन फ्लाय डोजी असं म्हटलं जातं, तर ती आता बनली आहे. ड्रॅगन फ्लाय डोजी म्हणजे काय असतं, तर ही एक डोजीचीच प्रकार आहे. डोजी म्हणजे पॉज असतं, बरोबर. पॉज नंतर काय होतं, इथे बघा सेलिंग झालं होतं, त्यानंतर इथे पॉज झाला, सेलिंग कंटिन्यू झालं. इथे काय झालं होतं, इथे सेलिंग झालं, पॉज झाला, त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं. इथे सुद्धा कदाचित काय होऊ शकतं, तसं होऊ शकतं. पण तेजीच्या बाबतीत काय होतं, कधी कधी पॉज झाल्यानंतर थोडीशी किंमत आणखीन खाली पण येऊ शकते. मंदीच्या बाबतीत पॉज झाल्यानंतर कंटिन्यू होण्याची शक्यता जास्त असते. तेजीच्या बाबतीत पॉज झाल्यानंतर थोडं खाली जाण्याची शक्यता असते आणि मग वर जाईल. तर असं आपल्याला आता पॉज झालेला आहे खूप मोठ्या मुवमेंट नंतर. म्हणजे आपण खूप मोठ्या एखाद्या किल्ल्यावर ट्रेकिंग करायला गेलो तर वर बराचसा चालून गेल्यानंतर आपण काय होतं, थोडीशी विश्रांती घेतो आणि त्यानंतर मग आता आणखीन वर जायचं का इथूनच खाली उतरायचं हे आपण ठरवत असतो. तर तसंच मार्केटमध्ये आपल्याला लक्षात येतंय, हे रिव्हर्सल झोन आहेत. ह्या एरियामधनं कुठनं तरी आपल्याला किंमत येऊन वर जाणार हे आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. तर हे झालं डेली आणि वीकली टाइम फ्रेम मधलं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण हे रिव्हर्सल झोन दिलेला होता आणि हे आज दिलेलं नाही आहेत, मागचे दोन दिवसापासून आपण हा झोन दिलेला आहे. म्हणजे वरच्या बाजूची ही लेवल, वरच्या बाजूची लेवल एकावन्न हजार चारशे त्रेसष्ट आहे, दुसरी लेवल जी आहे एकावन्न हजार तीनशे सहासष्ट आहे आणि ही जी तिसरी लेवल जी काढतोय एकावन्न हजार दोनशे पंचेचाळीसची आहे. तुम्ही बघू शकता मागचे दोन तीन दिवस म्हणजे अगदी आज दुपारी बारा वाजेपर्यंत जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही लेवलच ब्रेक झाली नव्हती. जोपर्यंत ही लेवल ब्रेक होणार नाही खालच्या बाजूने आपल्याला ब्रेकआउट येणार नाही, ब्रेकआउट आलं नाही तर टार्गेट हिट नाही होणार. तर तुम्ही कालपासून बघितलं तर ह्या वरच्या एरियामध्येच आपल्याला ट्रेड होताना दिसला. आज अखेर बारा वाजता काय झालं, आपल्याला ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आल्यानंतर आपलं जे टार्गेट पहिलं टार्गेट होतं ते अचीव झालं. ह्या रिव्हर्सल झोनचं जे टार्गेट होतं ते अचीव झालं. म्हणजे आपल्याला इथे खाली येताना छोटी छोटी का असेना दोन टार्गेट अचीव झाली आणि त्यानंतर पुन्हा बाउन्स झाला आणि परत किंमत खाली येते. तर थोडंसं बँक निफ्टी मी जेव्हा विश्लेषण करत असतो लाईव्ह सेशनमध्ये तेव्हा सांगतो की बँक निफ्टी थोडीशी अवखळ आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं नियम पाळताना दिसतात. तर सेन्सेक्समध्ये बघायला गेलं तर सेन्सेक्स बघण्यापूर्वी मी तुम्हाला इथे बँक निफ्टीलाच कंटिन्यू करतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झालेली आहे. आता आपण काय करूया, ह्या आज काय झालं हे बघितल्यानंतर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं तर ते डेली आणि वीकली टाइम फ्रेममध्ये बघूया. तर त्यासाठी मी इथे काय करतो, इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. आता बँक निफ्टीचा चार्ट ओपन केल्यानंतर इथे ह्या ज्या लेवल मी काढून दिल्या होत्या या लेवल्स आपण आता काढून टाकूया. याचा काही आता फारसा उपयोग नाही आहे कारण ते होऊन गेलेलं आहे सगळं, त्यानुसार विश्लेषण केलेलं होतं. ओके, आता फक्त या महत्त्वाच्या लेवल्स आहेत तेवढ्याच ठेवूया. ओके, तर त्या Intraday साठीच्या लेवल होत्या. इथे तुमच्या लक्षात आलं की खूप मोठी तेजी झाली आहे. त्यानंतर मी सांगितलं होतं, इथून खाली येतानाच सांगितलं होतं की ही रिव्हर्सल आहे. असं नाही आहे की इथे टच केलंय, दोन दिवस झालेत आणि वर गेल्यावर मी सांगितलं की हे रिव्हर्सल झोन आहे, नाही आहे. आधीच सांगितलेलं होतं की ही रिव्हर्सल झोनची वरची बाजू असणार, ही मधली आहे, ही खालची लेवल आहे. माझी अपेक्षा अशी आहे की रिव्हर्सल झोनची ही मधली लेवल जी आहे ही टच व्हावी, पन्नास हजार पाचशे पर्यंत किंमत खाली यावी, म्हणजे आहे इथून हजार पॉईंट आणखीन किंमत खाली यावी आणि मग रिव्हर्सल जर झालं तर ते जास्त आपल्याला चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. तर इथे आपल्याला कदाचित तेजी झाली आहे, सेलिंग आलं, परत तेजी झाली, परत खाली जायला लागलं तर एम पॅटर्न बनू शकतो आणि एक हजार पॉईंटची आपल्याला पन्नास हजार पाचशे पर्यंत खाली येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तसं बघायला गेलं तर पन्नास हजार पर्यंत सुद्धा किंमत खाली येऊ शकते, कारण आपला रिव्हर्सल झोन जो आहे तो ह्या पद्धतीनं बनलेला आहे, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला इथे कुठेतरी रिव्हर्सल होऊ शकतं, हे डेली टाइम फ्रेमवर लक्षात येतंय. आता आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेमवर चेक करूया. वीकली टाइम फ्रेमवर बघितलं तर आपल्याला अजूनही म्हणजे खाली किंमत येताना दिसत नाहीये. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की किंमत खाली आल्यानंतर आता परत वर चाललेली आहे. तर त्यामुळे इथे काय झालंय, डेली टाइम फ्रेमवर रिव्हर्सल आल्यासारखं दिसतंय आणि किंमत अजून वर जाताना दिसते. जसं ह्याच्यामध्ये झालंय निफ्टीमध्ये, त्यापेक्षा बँक निफ्टी खूप स्ट्रॉंग आपल्याला दिसतंय. तर इथे लक्षात एवढंच ठेवायचं आहे, जर किंमत खरोखरच पुन्हा खाली आली तर इथून कुठून तरी परत रिव्हर्सल होऊ शकते, ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवायची आहे. आणि किंमत वरच जाणार आणि जेव्हा परत वर जाईल तेव्हा हा जो बावन्न हजारची लेवल आहे ही सुद्धा ब्रेक होऊन वर जाण्याची शक्यता आहे, पण वर जाण्यासाठी आधी खाली येणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे चित्र दिसतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. सेन्सेक्समध्ये पण त्याच पद्धतीने, सेन्सेक्स आपण जास्त डिटेलमध्ये आज बघणार नाहीये. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल बघा, ह्या रिव्हर्सल झोनला वर ओपन झालं, ओपनिंग नंतर लगेच आपल्याला पहिला ट्रेड मिळाला, पहिलं टार्गेट झालं, दुसरं टार्गेट आलं, म्हणजे रिव्हर्सल झोनमध्ये आपल्याला सगळी टार्गेट आली. त्यानंतर इथे बघू शकता एक तास आपल्याला ह्या एरियामध्ये थांबलं, परत बाउन्स झाला, परत नव्यानं सुरुवात, पहिलं टार्गेट आलं, एम पॅटर्न म्हणून दुसरं टार्गेट आलं, त्यानंतर टार्गेट झोन मधलं पहिलं टार्गेट आलं, असं करत करत आपल्याला सगळी टार्गेट अचीव होत होती. शेवटी परत जेव्हा तेजी झाली, परत इथून आपल्याला सुरुवात केल्यावर पहिलं टार्गेट आलं, दुसरं टार्गेट आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तीन चार वेळा आपल्याला दिवसभरामध्ये सेन्सेक्समध्ये टार्गेट आलेली आहेत. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि पुढे जात असताना स्टॉकमध्ये काय काय झालं या आठवड्यात ते सुद्धा बघायचं आहे. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची सूचना आहे, आपल्याला जर शेअर मार्केट मराठीचे ग्रुप जॉईन करायचे असतील तर व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप जे आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून ते जॉईन करू शकता. लाईव्ह सेशनच्या लिंक ग्रुपवर मिळतात, त्यामुळे ग्रुप जॉईन करून ठेवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपण तीन लेव्हलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण देतो. तुम्ही आत्ता जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा भाग आहे. फ्री कोर्समध्ये आपण आणखीन तीन कोर्सेस दिले. टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे, ट्रेडर बनायचंय मला हा कोर्स आहे, त्यानंतर बेसिकचा एकदम कोर्स आहे, ते फ्री आहेत. तुम्हाला जर त्याची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवून द्या. लक्षात ठेवा, फक्त व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क साधायचा आहे, कॉल करण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, तिथे कॉल स्वीकारला जात नाही. तर फ्री कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल, त्या लिंक्स पाहिजे असतील कोर्सच्या, तर FreeCourse असा मेसेज पाठवा. तुम्हाला दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुपवर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Upstox ह्या ब्रोकरची रेफरल लिंक दिलेली आहे आणि त्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही जर अकाउंट ओपन केलं, demat account, free demat account आहे, तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळेल. आणि ही फ्री मेंबरशिप आता फक्त दोन तीन दिवसासाठी शिल्लक आहे. एक एप्रिलपासून आपल्याला फ्री मेंबरशिप बंद होणार आहे, त्याच्यासाठी चार्जेस असणार आहेत. आणि प्रीमियम ग्रुपवर आपण अतिशय चांगली माहिती शेअर करायला एप्रिल महिन्यात सुरुवात करणार आहे. तर आत्ता तुम्ही जॉईन करायचं असेल तर ह्या दोन तीन दिवसामध्ये जॉईन करू शकता. एक एप्रिल नंतर फ्री मेंबरशिप कुणालाही मिळणार नाहीये. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला काय होईल, प्रीमियम ग्रुपची माहिती पाठवली जाईल. त्यानंतर हे झाले दोन लेवल. ह्या दोन लेवलमध्ये तुम्हाला समजा आपल्या हा प्लॅटफॉर्म आवडला तर तुम्ही काय करू शकता, आपल्या तिसरी जी लेवल आहे पेड कोर्सची त्याच्यासाठी तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि त्याचे प्रवेश आता चालू होत आहेत. नवीन बॅच आपल्याला एप्रिल दोन हजार पंचवीसची, तर त्या बॅचच्या ॲडमिशन आता चालू होतील. मागची जी बॅच आहे त्या बॅचचा आता शेवटचा भाग राहिलेला आहे, तो म्हणजे त्याच्या Strategies चं विश्लेषण, ते आपल्याला ह्या पंधरा दिवसात पूर्ण होईल आणि त्यानंतर ही पुढची बॅच चालू होईल. तोपर्यंत ॲडमिशन चालू होती आहे आणि ह्या नवीन बॅचबाबत सर्व माहिती तुम्हाला ग्रुपमध्ये दिली जाणार आहे. तुम्ही जर ह्या नवीन बॅचमध्ये प्रवेश घ्यायला उत्सुक असाल तर तुम्ही पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सची माहिती पाठवली जाईल. तर हे झालं आपल्या प्लॅटफॉर्मवर असणाऱ्या तीन स्टेप. तीन स्टेपमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. इथे मी चार्ट ओपन करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला सर्व चार्ट बघायचे आहेत आणि आपण जे मागच्या दोन तीन आठवड्यापासून स्टॉक बघतोय तर ते आपण शेवट शेवटचे एकदा बघून घेऊया, कारण इथून पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा प्रतिसाद असेल तरच हे स्टॉक दिले जाणार आहेत, अन्यथा स्टॉक आपण आता शेवटच्या ह्याच्यासाठी बघतोय. सगळ्यात पहिल्यांदा झीलचा स्टॉक बघतोय. दोन आठवडे ह्या स्टॉकनं दमवल्यानंतर आता एम पॅटर्न घडलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला इथे दाखवतो. दोन आठवड्यापूर्वी हा स्टॉक आपण दिलेला होता. थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित दिसू शकतील. ओके, तर वरच्या बाजूला रिव्हर्सल झोन दिलेला आहे आणि दोन आठवड्यापूर्वी जेव्हा तो इकडे वर गेला होता तेव्हा सांगितलं होतं की इथून खाली येऊ शकतो आणि ही टार्गेट ला जाऊ शकतो. हे टार्गेट येण्याची शक्यता जास्त आहे. पण दोन आठवडे हा स्टॉक रिव्हर्सल झोन मध्येच राहिलाय. बघा, वर गेला, रिव्हर्सल झोनच्या खालच्या लेवलला आला, परत वर गेला, परत खाली आला. आता इथे काय झालं, एम पॅटर्न बनलाय आणि एम पॅटर्नचा लो तुटल्यानंतर आपल्याला आणखीन सेलिंग येऊ शकतं आणि हे पंच्याऐंशी रुपयाच्या आसपास हा स्टॉक खाली जाऊ शकतो. शंभर रुपयाच्या खाली टिकला की आपल्याला पंच्याऐंशीचं खूप मोठं टार्गेट खालच्या बाजूला मिळू शकतं. हे झालं झी झील या स्टॉक विषयी. पुढचा स्टॉक आहे J S W energy limited. या हा स्टॉक आता इथे वर एम पॅटर्न बनवून कारण ही वरची टार्गेट दिलेली होती ती टार्गेट अचीव्ह झाली आहेत. एम पॅटर्न बनवलाय आणि आता रिव्हर्सल झोनमध्ये येतोय. ह्या लेवलच्या आसपास येऊन जर रिव्हर्स झाला तर आपल्याला वर जाताना आणखीन चांगली टार्गेट मिळू शकतात. हा हाय सुद्धा आपल्याला ब्रेक होऊन किंमत वर जाऊ शकते. तर कुठून रिव्हर्स होईल आपल्याला सांगता येत नाही, कदाचित इथून होईल, कदाचित ह्या लेवलच्या खाली येऊन होईल, पण जिथून कुठून होईल आपल्याला ह्या रेड लेवलच्या वर जायला लागलं खाली येऊन की तिथनं आपल्याला तेजीचा संकेत मिळू शकतो. तर हे झालं जे एस डब्ल्यू एनर्जी या स्टॉक विषयी. आपण पुढे जाणार आहोत. आर ई सी लिमिटेड हा स्टॉक चेक करूया. आर ई सी लिमिटेड या स्टॉकमध्ये मी काय सांगितलं होतं आणि बऱ्याच स्टॉकमध्ये इथून खालच्या सांगितलेलं होतं की जर दुसऱ्या टार्गेटच्या वर जाऊ शकला नाही, दुसऱ्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेतला तर काय होणार, खाली येणार, बाउन्स येणार, खाली येणार, बाउन्स येणार, असं करत खाली जाणार, बरोबर. तर त्या पद्धतीनं व्हायला सुरुवात झाली आहे बघा, ज्या तीन चार दिवसापूर्वीपासून सांगतोय. इथे ज्या अर्थी हा रेड कॅन्डल बनली आहे, सेलिंग आलं, बाउन्स आला, आज परत सेलिंगला स्टार्ट झालंय. दोन दिवसानंतर जेव्हा आपल्याला मार्केट चालू होईल तेव्हा इथनं खाली जायला लागलं तर आणखीन सेलिंग येऊ शकतं. इथे एम पॅटर्नची आपल्याला तयारी झालेली आहे. तर त्यामुळे आर ई सी लिमिटेड या स्टॉकमध्ये आणखीन मंदी येण्याची शक्यता वाढलेली आहे. पुढे जाऊया, अरबिंदो फार्मा बघूया. अरबिंदो फार्माला मी काय सांगितलं होतं, आपण वर दिलेली सगळी टार्गेट आली होती. त्यानंतर सांगितलं होतं रिव्हर्सल होईल, रिव्हर्सलसाठी खाली येईल. खाली कुठपर्यंत येऊ शकतो, तीन टार्गेट दिली होती, तिन्ही टार्गेट अचीव्ह झाली आणि बरोबर बघा त्याच्या खाली आल्यावर आता वर जायला सुरुवात झाली आहे. बघूया, थोडासा खाली येईल परत, कदाचित परत वर जाईल, डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो आणि मग तेजी होऊ शकते. जेव्हा कधी वर जायला लागेल, ही लेवल ब्रेक करेल, त्यानंतर हा हाय सुद्धा ब्रेक होण्याची शक्यता निर्माण होईल. तर जर तुमचा प्रतिसाद चांगला राहिला तर हा स्टॉक आपण नंतर सुद्धा बघत राहू इथून पुढे, अन्यथा प्रीमियम ग्रुपवर नक्कीच सांगणार आहे. इथे बघा एच डी एफ सी बँकेमध्ये सुद्धा मी हा स्टॉक दिला होता, वरची टार्गेट आलेली होती, रिव्हर्सल झोन दिलाय, पहिल्या लेवल पासूनच रिव्हर्सल झालंय बघा. म्हणजे काय झालं, इथे खाली आली किंमत, लगेच वर गेली, परत खाली यायचा प्रयत्न झाला, परत वर जाऊन इथे डोजी कॅन्डल बनली आहे. पहिल्या लेवलला खाली येतच नाहीये किंमत. म्हणजे मार्केटमध्ये निफ्टी बँक निफ्टी एवढी त्याच्यामध्ये मंदी होतीये, पण एच डी एफ सीचा बँक एच डी एफ सी बँकेचा हा स्टॉक खूप स्ट्रॉंग राहतोय, म्हणून बँक निफ्टीमध्ये मंदी येत नाहीये बघा. ओके, बँक निफ्टी खाली गेलं तरी लगेच वर येतंय, तर असे आपल्याला इथे दिसतंय. आता बघूया इथनंच रिव्हर्सल येतंय का, खरं इथनं यायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला खूप चांगली संधी मिळाली असती, पण ठीक आहे. प्रत्येक स्टॉकला आपण आपल्याला एक लेवलला तरी टच होऊ शकतो, तो झालेला आहे. आपलं काम इथे कदाचित संपू शकतं, कदाचित आपण सावध का राहायचंय, कदाचित आणखीन खाली येऊन सुद्धा जाऊ शकतो, तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. पटापट आता पुढचे स्टॉक बघूया. विप्रो, विप्रोमध्ये आपल्याला पहिलं टार्गेट अचीव्ह झाल्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होतंय, तर त्यामुळे याच्या नवीन लेवल जर तुम्हाला पाहिजे असतील खालच्या, तर आपल्याला तुमचा प्रतिसाद लाईक आणि कमेंटच्या स्वरूपात मिळाला पाहिजे.
सिप्लामध्ये बघा दुसरं टार्गेट आलं, त्यानंतर आपल्या दुसऱ्या टार्गेटची थिअरी आता तुमच्या लक्षात आली असेल. दुसऱ्या टार्गेटला टच होऊन जर खाली यायला लागलं तर खाली आल्यानंतर एक बाउन्स येतो, पुन्हा खाली जायला लागतं. जसं सांगितलं तसं इथे घडतंय, आपल्याला सिप्लामध्ये सेलिंग कंटिन्यू होतंय, बरोबर. त्यानंतर इन्फोसिस बघूया. इन्फोसिसमध्ये सुद्धा आपल्याला दुसरं टार्गेट दोन दिवसापूर्वी जवळपास आलेलं होतं, त्यानंतर पुन्हा सेलिंग होते. दुसऱ्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेऊन आपल्याला वर जाऊन रेझिस्टन्स घेऊन पुन्हा खाली येतंय. खाली येत असताना खाली आलं, वर गेलं, परत खाली येतंय. तर त्या सांगितलेल्या पद्धतीनंच मार्केटमध्ये किंमत काम करताना दिसते. पटापट पुढचे स्टॉक बघूया. आरबीएल बँक दोन दिवस वर टिकतोय असं वाटलं होतं, पण दुसऱ्या टार्गेट पासून पुन्हा खाली यायला सुरुवात झालाय. बाकीच्या स्टॉकनुसार ह्यामध्ये सुद्धा येणाऱ्या काळात जर सेलिंग झालं तर थोडासा बाउन्स येऊन पुन्हा सेलिंग होऊ शकतं. तर हे झालं आरबीएल बँक विषयी. हे सर्व स्टॉक मी पूर्वी डिटेलमध्ये सांगितले, त्यामुळे आता पटापट वीकली रिकॅप असल्यामुळे आपण पटापट चेक करतोय. आता इथे बघा कोल इंडियामध्ये काय झालंय. कोल इंडियामध्ये टार्गेट दुसऱ्या टार्गेटला गेलं, इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनली. मी त्याच वेळेला सांगितलं होतं की आता सेलिंग येणार, हे टार्गेट येऊ शकतं. तिथपर्यंत आलंय, थोडासा बाउन्स येतोय, कदाचित इथून त्यानंतर खाली जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला आता इथे झालेलं आहे. I R C T C मध्ये आपल्याला काय दिसतंय, I R C T C मध्ये बघा दुसऱ्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं होतं, आता परत बाउन्स येऊन वर जातंय. आता हे मात्र जेव्हा वर जातं तेव्हा हा जो हाय मोडला तर मात्र काय होऊ शकतं, आणखीन वर जाऊ शकतं, बरोबर. हा हाय न मोडता बाकीच्या स्टॉकमध्ये काय झालंय, सेलिंग आलं, थोडंसं वर गेलं आणि खाली जायला लागलं, तर त्याच्यामध्ये आणखीन मंदी होऊ शकते. पण I R C T C मध्ये काय दिसतंय, जर समजा हा हाय मोडला, म्हणजे ह्या दिवशीचा हाय जर मोडला तर, म्हणजे ती तारीख पण सांगतो, अ, पंचवीस मार्चची आहे, पंचवीस मार्चचा हाय जर I R C T C मध्ये मोडला तर काय होऊ शकतं, मग तेजी कंटिन्यू होऊ शकते. ही गोष्ट लक्षात घ्या. शेवटचे दोन स्टॉक आहेत M G L. M G L मध्ये पण तसंच लक्षात ठेवा, दुसऱ्या लेवलच्या आसपास रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली आली होती, बाउन्स येतोय, अजून हा हाय मोडलेला नाहीये. जर इथून खाली जायला लागलं तर एम पॅटर्न तयार होईल या पद्धतीनं, बरोबर. आणि एम पॅटर्नच्या ब्रेकआउटला ह्यानंतर आपल्याला खाली चांगलं टार्गेट मिळू शकतं. मात्र जर काही कारणानं गॅपअप ओपन झालं आणि समजा इथून वर जायला लागलं आणि हा हाय जो आहे हा ब्रेक झाला, तर मग वरची जी दिलेली टार्गेट आहेत ती तुम्हाला येऊ शकतात. वरची टार्गेट्स तुम्ही बघू शकता. पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करून करून पुन्हा एकदा बघवा बघा आणि ह्या लेवल्स आहेत ह्या तुम्ही काढून घेऊ शकता आणि खरोखरच काय होतंय हे येणारा काळ तुम्हाला सांगू शकेल. शेवटचा स्टॉक आहे city union bank. City union बँकमध्ये काय झालं होतं बघा, बरोबर दुसऱ्या लेवल पासून बरोबर दुसऱ्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला होता आणि त्यानंतर एक मोठं सेलिंग आलंय, आता बाउन्स येतोय. आता पुढे काय होईल ते पुढच्या आठवड्याचं विश्लेषण तुमच्या हातात आहे, मी करणं करावं की करू नये. तर जर ते केलं तर मग पुढे काय होऊ शकतं ते मी तुम्हाला सांगू शकेन. तर हे झालं इंडेक्स सोबतच एवढ्या भल्या मोठ्या स्टॉकच्या यादीचं विश्लेषण. सर्व टार्गेट आतापर्यंत दिलेली इंडेक्समधली असोत किंवा स्टॉकमधली असोत मागच्या दोन महिन्यामध्ये आलेली आहेत आणि जसं विश्लेषण केलंय त्याच पद्धतीनं मुवमेंट होताना आपल्याला दिसते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.